जय श्री कृष्ण. मंगल ठोंबरे यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण इकडे काशीफळ भोपळ्याची किंवा लाल भोपळ्याची भाजी कशी करायची याचा संपूर्ण व्हिडिओ पाहणार आहोत. तर शेवटपर्यंत तुम्ही पहा आणि लाईक करा, कमेंट्स करा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इकडे मी पाव किलो काशीफळ भोपळा साल काढून बारीक तुकडे करून घेतलेला आहे. खूप सारी कोथिंबीर घेतलेली आहे. तसेच मी याच्यामध्ये ना अ भाजलेले अखंड शेंगदाणे घालणार आहे. तसेच जिरा आणि धना पावडर घेतलेली आहे, लाल मिरची पावडर तसेच हळद हे सगळं आपण त्याच्यामध्ये यूज करणार आहोत. तर इकडे हे सगळं साहित्य घेतलेलं आहे आणि दोन लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत, त्या पण मी टाकणार आहे तेलामध्ये. तेल छान गरम झाल्यानंतर. आणि ही भाजी आहे ना, तुम्ही कोथिंबीर धना जिरा पावडर न टाकता हिरवी मिरची टाकून पण उपवासासाठी केली जाते. हे नवरात्रीच्या उपवासाला ही भाजी अगदी चालतेच चालते. आणि वरीच्या तांदळाच्या भगरीच्या भाकरी आणि ही लाल भोपळ्याची भाजी खूप छान लागते. तर चला आपण कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर जिरे मोहरी जिरे मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये आपण थोडासा हिंग टाकूया. या लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत ठेचून. अशा प्रकारे टाकल्यावर खूप भाजीला स्वाद छान येतो. जास्त इथे मसाल्याचा काय वापर नाही केलेला आहे. तर ही भाजी पटकन अगदी सकाळच्या टिफिनला तुम्हाला पाहिजे असेल ना, अगदी दहा मिनिटात होते, पटकन शिजते आणि चपातीबरोबर खूप छान लागते ही भाजी. गरम गरम चपातीबरोबर तर अप्रतिम लागते. तर अशा प्रकारे लाल कलरचा एकदम भोपळा घ्यायचा, तो चवीला फार छान असतो. तर आता तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचा. ही तेलातच होते भाजी, ह्याला पाण्याची बिलकुल गरज नाही आहे. कलर बघा किती छान आहे, मस्त आहे. अशा कलरचाच भोपळा घ्यायचा बघून. याच्यात दोन प्रकारचे येतात, तर दुसरा थोडासा असा लाईट कलर असतो पिवळट, त्याच्यापेक्षा हा चवीला छान लागतो. आता थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ टाकल्यामुळे लगेच भाजी नरम होते. त्यानंतर आपण त्याच्यावरती थोडा वेळ दोन मिनटं झाकण ठेवणार, म्हणजे छान मऊ होते भाजी. मीठ, हळद, हिंग हे सगळं टाकलेलं आहे.
दोन मिनटं झाकून ठेवायची. दोन मिनटानंतर परत परतून घ्यायची. लगेच वाफेवरती शिजली जाते ही भाजी. तर मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा, म्हणजे असे नवीन येणारे व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. आता जिरा आणि धना पावडर पण टाकून घेतलेली आहे. वा, मस्त सुगंध येत आहे भाजीचा. आणि कमेंट्स पण करा. थोडीशी लाल मिरची पावडर. वा, सुंदर कलर. परत झाकून ठेवूया. झाकल्यामुळे ना वाफेवरती छान शिजला जातो भोपळा, एकदम नरम होतो लगेच. सुंदर. आता अख्खे शेंगदाणे भाजून साल काढून घेतलेले आहेत. असे शेंगदाणे टाकल्यामुळे खूप छान चव लागते, मध्ये मध्ये क्रंचीपणा लागतो भाजीला. भाजी आता शिजत आलेली आहे. तर अशा प्रकारे टिफिनसाठी झटपट होणारी आणि चटकदार अशी भाजी आहे, तर तुम्ही नक्कीच करून बघा. शिजली आहे का बघते. शिजली आहे. आणखीन थोडंसं ठेवायची. आता वरती आपण कोथिंबीरचं डेकोरेशन करूया. खूप सारी कोथिंबीर, छान हिरवीगार कोथिंबीर आहे, मस्त. तर अशा प्रकारे तुम्ही पण करून बघा. लाईक करा, सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा आणि खात राहा.